रामकृष्ण हरी. स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मस्त असं मसाला दूध बनवतो, परंतु त्याच्या अगोदर मी प्रथम तुम्हाला सांगते, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद ऋतूतील अश्विन महिना आणि अश्विन महिन्यातील अश्विन पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. आज बघा चंद्र ना पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. अनेक भागात ना याला नवरात्र पौर्णिमा असे म्हणून देखील साजरं करतात. नवरात्रीनंतर ही पहिलीच पौर्णिमा येते म्हणून त्याला नवरात्र पौर्णिमा असं म्हणतात. शेतातील पिकं निम्म्या निम्म्या अर्धी ना झालेली असतात, म्हणजे बघा बऱ्याच शेतातली निक पिकं निघालेली असतात, काहींची सुरू असतात, काहींची ते परिपक्व व्हायला लागलेले असतात. पावसाळा संपत आलेला असतो. या दिवशी ज्येष्ठ पुत्र किंवा पुत्री म्हणजे जे आपले मोठा मुलगी किंवा मुलगी मुलगा असो यांना बघा आज ओवाळून त्याची अश्विनी साजरी केली जाते. आज बघा चंद्राचा खूप असा प्रकाश देखील पडतो. चंद्र आपल्या प्रकाशात पूर्ण पृथ्वीला न्हाऊ घालत असतो. याच्या अनेक वेगवेगळ्या कथा आहेत. बघा कोण म्हणतं आजच्या दिवशी लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते. कोजागिरी म्हणजे काय, कोण जागृती म्हणजे कोण जास्त वेळ जागेल तेवढं बघा लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत असते. आपण आज दूध आटवून त्याचे मस्त असे त्यामध्ये चंद्राची छाया पडली की आपण ते दूध पितो, जेणेकरून ते दूध पिलं ना तर आपल्याला जे ज्यांना त्वचेचे विकार आहेत जेव्हा किंवा जे आजार आहेत त्यांना त्याची चांगली ऊर्जा मिळते असं देखील म्हटलं जातं. याच्या अनेक वेगवेगळ्या अशा कथा आहेत. शरद ऋतूच्या हवामानात देखील बघा बराच बदल झालेला असतो. बदल झालेला असतो म्हणजे बघा आपल्याकडे आप ऑक्टोबर हिट आता आपण जसं आता आत्ताच्या युगामध्ये पाहिलं म्हणजे आत्ताच्या आपण जनरेशनला पाहिलं तर आपण काय म्हणतो, ऑक्टोबर हिट सुरू झाली म्हणजे काय, तर दिवसा गरम होतं आणि रात्रीची थंड हवा सुटते, म्हणजे दिवसभर गरम होतं आणि रात्रीची आपल्याला थंडी वाजते, म्हणून आपण याला ऑक्टोबर हिट देखील म्हणतो. आता कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मी असं मस्त असं दूध देखील बनवलेलं आहे. या दुधामध्ये बघा मी काहीही जास्त काही नाही, घरात जे ड्रायफ्रूट होते अक्रोड, बदाम, काजू, पिस्ता, थोडीशी विलायची, हे मस्त असं एका प्लेटमध्ये काढलं आणि ते बारीक व्यवस्थित करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा अक्रोड आणि काजू घातल्यामुळे ना ते असं त्याची पावडर न होता ना त्याची ग्रेव्ही टाईप झालेलं आहे, ते दाटसर असं चिकट चिकट असं झालेलं आहे. म्हणून त्यामध्ये मी जरासं दूध आणि जरासं पाणी टाकून ते व्यवस्थित असं बॅटर तयार करून घेतलं. त्यामध्ये इथे एक अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधासाठी मी कमी जास्त ड्रायफ्रूट चालतात, परंतु जे आपली कस्टर्ड पावडर आहे ती एक चमचाच वापरलेली आहे. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर इथे मी वापरलेली आहे. आता ते सर्व मिक्स केलं मी व्यवस्थित असं, ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. दूध ऑलरेडी मी उकळायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्या प्रमाणात साखर टाकून घ्यायची आणि जे आपण ड्रायफ्रूट विलायची घालून, दूध पाणी घालून, कस्टर्ड पावडर घालून जे मिश्रण तयार केलेलं आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते मस्त असं दुधामध्ये ओतायचं. बघा ते टाकल्यानंतर ना कंटिन्यू दूध हलवत राहायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात. बघा कस्टर्ड पावडर देखील त्याचा दाटसरपणा यायला थोडासा वेळ लागतो, म्हणून ते पूर्णपणे उकळेपर्यंत ते कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट देखील आहेत, त्याच्या देखील गाठी होतात, म्हणून ते कंटिन्यू हलवल्यामुळं काय होतं, ते व्यवस्थित असं दुधामध्ये मिक्स होतं. ड्रायफ्रूट देखील मस्त असे शिजले जातात आणि कस्टर्ड पावडरला देखील जसजसं तु तुम्ही शिजवून घ्याल, उकळून घ्याल तसतशी त्याची चव बदलत जाते. चवीलाही सुरेख आहे आणि अगदी साधं सोपं आहे. हे दूध बघा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं केलं जातं. मी इथं अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.